AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
baglan तालुक्यातील वनोली परिसरात शनिवारी सकाळी सुमारे अकरा वाजता झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. साक्री शिर्डी महामार्गावरील भंडारपाडा फाट्याजवळ वॅगनार कार आणि मालवाहतूक ट्रक यांच्यात झालेल्या भीषण धडकेत कारचा पूर्ण चक्काचूर झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंगळुरूहून कर्नाटककडे बिट्टी घेऊन जाणारा कंटेनर ट्रक क्रमांक आर जे एक्कावन्न जी ए पंधरा पंधरा याचा अचानक ब्रेक फेल झाल्यामुळे चालकाने तो रस्त्याच्या कडेला उभा केला होता. त्याचवेळी नाशिकहून साक्रीकडे आपल्या गावात दिवाळी साजरी करण्यासाठी निघालेल्या वॅगनार कार क्रमांक एम एच पंधरा डी सी अकरा अठ्ठ्याहत्तरने पाठीमागून त्या ट्रकला जोरदार धडक दिली. या धडकेत कारमधील दीपक वसंतराव पाटील, मूळचे साक्री, सध्या नाशिकमध्ये वास्तव्यास, यांचा जागीच मृत्यू झाला, तर रीना दीपक पाटील आणि मृणाली दीपक पाटील या दोघी गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार योगेश पवार व रवींद्र शिंदे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात हलवून वाहतूक सुरळीत केली. सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून दिवाळीचा आनंद क्षणात दुःखात बदलला आहे. कुटुंबासह सण साजरा करण्यासाठी आनंदाने निघालेल्या पाटील कुटुंबावर काळाने घाला घातला.